महाराष्ट्र मासा प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत तृतीय समाजाच्या धार्मिक आणि सामाजिक चळवळीच्या इतिहासात नवा अध्याय लिहिला गेला आहे उल्हासनगर येथील बाबा प्राईन बँकवेट हॉल आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या वतीनं आयोजित महामंडलेश्वर पट्टा अभिषेक महोत्सवात विद्या नंदगिरी उर्फ विकी गुरु यांना भव्य सोहळ्यात महामंडलेश्वर पदवी प्रदान करण्यात आली सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सोहळ्यासाठी आचार्य महामंडलेश्वर डॉ लक्ष्मीनारायण त्रिपाठी महामंडलेश्वर डॉक्टर शिवलक्ष्मी श्री एक हजार आठ डॉक्टर श्री पायल नंदगिरी यांच्यासारखे देशातील तृतीयपंथी समाजाचे मान्यवर उपस्थित होते श्री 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 एक हजार आठ महामंडलेश्वर विद्या नांदगिरी उर्फ विकी गुरु यांच्या दीर्घकालीन समाजकारणाची धार्मिक कार्याची तृतीयपंथी समाजाच्या संघटनात्मक योगदानाची दखल घेऊन त्यांना महामंडलेश्वर पदवी देण्यात आली त्यानंतर उल्हासनगर शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली तृतीयपंथी बांधव भगिनींनी पारंपरिक वेशभूषा संगीत ढोल ताशांच्या गजरात मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला शहरात ठिकठिकाणी स्वागताचे तोरण बांधण्यात आले होते या सोहळ्यात उपस्थित तृतीयपंथी नेत्यांनी सांगितले आज तृतीयपंथी समाज आपली वेगळी ओळख जपत समा सनातन धर्माच्या धार्मिक परंपरेत सक्रिय सहभाग नोंदवत आहे अनेक वर्ष समाजाच्या उपेक्षेला सामोरे गेल्यानंतर आता तृतीयपंथीय बांधव संघटित होत आहेत धार्मिक क्षेत्रात आपला अधिकार आणि मान मिळवून लागले आहेत सोहळ्यातील मिरवणूक आणि आनंदोत्सवामुळे ही मिरवणूक उल्हासनगर शहरभर उत्सवाचे वातावरण पसरले होते तृतीयपंथी समाजासाठी हा सोहळा अभिमानाचा आणि प्रेरणादायी ठरला आहे महाराष्ट्र माझ्यासाठी जगदीश तगडे उल्हास जय श्री महाकाल नमो नारायण श्री विद्यानंदगिरी एक हजार श्री आठ आज अनेक ठिकाणाचे किन्नर आलेले आहेत आणि आज मी सुरू झालेला आहे आणि माझा पट अभिषेक पण झालेला आहे तशाच अनेक गुरु गुरु बहिणी आणि माझे परिवार आलेले आहेत तसंच माझा दरबार मारळगाव सूर्यनगर येथील गुरु दरबार आहे आणि असेच मी इथून पुढे या समाजासाठी समाजासाठी या रुद्र आश्रम किंवा माझं मंदिर याची सेवा मी नेहमी करणार आणि करत जाणार जय श्री महाकाल हर हर महादेव मी आज सुरू झालेले आहे की ह्या समाजासाठी हे जे हिंदू सनातन धर्माचे आहे त्यासाठी मी चांगल्या कामासाठी यामध्ये झालेले पदावर कारण की रुद्राश्रम झाले कोणी किन्नर झाले कोणी आजारी आहे की अनेक ह्या समाजासाठी हे पुढे जाण्यासाठी सगळ्या समाजासाठी आज मी करते कर जय श्री महाराज हेच की समाजाने जसं नारीला बघता जसं पुरुष आहे किंवा कुठली लेडीज आहे तसं समाजाने आम्हाला पण बघावं की आम्हाला वाईट दृष्टीने समाज बघतो की हे इंगडा आहे किन्नर आहे हे असं समजा आम्हाला बघावं आहारा हिंदू सनातन धर्माच्या प्रचारासाठी प्रसारासाठी आहे आणि आंतरराष्ट्रीय किन्नराखाड्याला पूर्ण विश्वास आहे की विद्यानंदगिरीजी महामंडलेश्वर या पदाचा आणि महंत महंत पदाचा मान राखत हिंदू सनातन धर्माचा प्रचार प्रसार करतील आज आंतरराष्ट्रीय किन्नराखाड्याच्या आचार्य महामंडलेश्वर यांच्या नेतृत्वाखाली सोबतच विद्यानंदगिरी यांच्या गुरु नीताजी केने यांच्या नेतृत्वाखाली सोबत बबलूजी आणि त्यांच्या सर्व परिवाराने हा सुंदर असा पट्टाभिषेकाचा कार्यक्रम करून विद्यानंदगिरी यांना महामंडलेश्वर आणि मोहिनीनंदगिरी यांना महंतपदावर विराजित केला आहे त्यांनी हिंदू सनातन धर्माचं कार्य करावं असा सर्वस्वी आम्हास विश्वास आहे आणि यापुढेही त्यांच्याकडून हिंदू सनातन धर्मासाठी कार्य व्हावं यासाठी तुमच्या सर्वांच्याही सोबतीची गरज आहे तर तुम्ही सर्वांनीही हिंदू सनातन धर्माच्या प्रचारासाठी आंतरराष्ट्रीय किनार आखाड्याच्या महामंडलेश्वर विद्यानंदगिरी आणि मोहिनी नंदगिरी यांना साथ द्यायची आहे साथ। आज आचार्य महामंडळेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठीजी यांचा आशीर्वाद तर सोबत आहेच सोबतच हवी आहे तुमच्या सर्वांची हिंदुत्वाची साथ जय श्री महाकाल हर हर महादेव मी महामंडलेश्वर डॉक्टर शिवलक्ष्मी नंदगिरी आणि आज नवरात्रीचा प्रथम दिवस घटस्थापनाचा दिवस आज कल्याण उल्हासनगर विठ्ठलवाडी या क्षेत्रामध्ये <coughs> जे प्रसिद्ध विक्की गुरु आहेत त्यांचा पट्टाभिषेक झाला आहे आणि विक्की आता विद्यानंदगिरी किन्नर अखाडा जे सत्य सनातन परंपरामधले आखाड्यामधलं अखाडा आहे आणि मी अखाड्याची आचार्य महामंडलेश्वर स्वामी डॉक्टर लक्ष्मीनारायण त्रिपाठी आणि माझ्या आखाड्याचे अन्न लोक विक्की गुरुंना उर्फ विद्यानंदगिरी पूज्यपात एक हजार आठ महामंडलेश्वर आज घोषित केलं त्यांचा पट्टाभिषेक झाला आत्ता यात्राची सुरुवात होईल आणि संध्याकाळी सर्व समाजामध्ये जगदंबाची आशीर्वाद असू महाकालचा आशीर्वाद असायला पाहिजे त्याच्यासाठी यत्री रथयात्रा आता काढत आहोत आणि आजपासून या क्षणापासून आमची वेके गुरु धर्मची ध्वजा त्यांना दिली आहे ते धर्माचं कार्य पुढं काढणार विद्यानंदगिरी आणि आपला आश्रम गौशाला सत्य प्रचार प्रसार आणि मंदिराचं सर्व काय हे बघणार आपल्या उल्हासनगर कल्याण विठ्ठलवाडी क्षेत्रात नारायण पार्वती फतेकडे वेगवेगळे आहेत वेगळं किन्नर किनारखाडा नाही आहे संघटित बघा ट्रान्सजेंडर वेलफेअर बोर्ड चांगल्या रीतीने स्थापित केलं आहे महाराष्ट्र शासननी देवेंद्र फडणवीसनी आम्हाला सर्व शहरामध्ये कम्युनिटी सेंटर व्हायला पाहिजे वन वन स्टॉप सेंटर असायला पाहिजे डॉक्युमेंटेशनसाठी एज्युकेशन शेल्टर या सर्व विषयावर सरकार काम करायला पाहिजे आणि ॲक्सेस टू क्वालिटी हेल्थ साठी पण सरकारला पाऊल उचलायला पाहिजे आम्ही ट्रान्सजेंडर वेलफेअर बोर्ड जे ट्रान्सजेंडरांसाठी बनलेलं आहे जे, त्यांना आवाहन करत आहोत की तुम्ही हे कार्य सरकारकडून आमच्यासाठी करून घ्यावे आणि आम्हाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्याबरोबर विश्वास आहे ते सनातनचा ध्वज घेऊन पुढे चाललेले आहेत आमचा पूर्ण किन्न रखाडा त्यांच्याबरोबर पाठिंबा आहे बोला नमस्कार पार्वती पते महादेव महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी